आज आपण जी कोथिंबीर वडी बनवणार आहोत त्या कोथिंबीर वडीची चव भन्नाट असणार आहे आणि बनवायला देखील अतिशय सोपी आहे. ही वडी 100% अतिशय खुसखुशीत, कुरकुरीत व चवीला अप्रतिम अशी बनते. या पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर वडी बनवलीत तर तुमची कोथिंबीर वडी 100% परफेक्ट बनेल. या व्हिडिओत आपण छोट्या छोट्या टिप्स पण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. चला तर मग पाहूयात कोथिंबीर वडीची रेसिपी. इथे आपण घेत आहोत 6 ते 7 हिरव्या तिखट मिरच्या, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आले, 1 टीस्पून जिरे. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे आहे. तर असा हा आपला मिरचीचा ठेचा तयार आहे. या ठेच्यामुळे कोथिंबीर वडीला चव अप्रतिम येते. तर हा ठेचा आपण वाटीमध्ये काढून बाजूला ठेवूयात. इथे आपण एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. वाटीचे प्रमाण म्हटले तर 3 वाट्या कोथिंबीर आहे. त्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घालत आहोत. आपल्याला एकूण 2 वाट्या बेसन पीठ लागणार आहे. अर्धी वाटी बेसन पीठ आपण नंतर घालणार आहोत. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आले, जिरे घालून जो ठेचा बनवला होता तो आपल्याला घालायचा आहे. या ठेच्यामुळेच आपली कोथिंबीर वडी अतिशय रुचकर बनणार आहे. तिखट आवडत असल्यास तुम्ही मिरच्यांचे प्रमाण थोडे वाढवू शकता. 1 चमचा हळद घालावी. हळदीमुळे कोथिंबीर वडीला रंग खूप छान येतो. 2 टेबलस्पून पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, हे सर्व घालून चांगले मिक्स करावे. मिश्रण चांगले मिक्स झाले की आपण उरलेली अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहोत. तर उरलेली अर्धी वाटी बेसन पीठ घालूयात. पुन्हा मिश्रण चांगले मिक्स करून घेऊयात. आपण अर्धी वाटी बेसन नंतर का वापरत आहोत, कारण त्याने मिश्रण चांगले एकजीव होते. आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतले होते त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी घेतले आहे. पाणी थोडे थोडे घालून मिश्रण चांगले मिक्स करावे. हे मिश्रण आपल्याला भजीच्या पिठाप्रमाणे करायचे आहे. जास्त पातळही नाही व जास्त घट्टही नाही, असे परफेक्ट हवे आहे. एका मध्यम खोलगट ताटाला तेल अशा प्रकारे व्यवस्थितपणे लावून घ्यावे. असे ताट निवडा की जे ताट जास्त खोलगटही नसेल व जास्त उथळही नसेल. मिश्रण ताटात घालून एकसारखे पसरवून घेऊयात. मिश्रण एकसारखे समान थापून घेऊयात. 1 ते 1.5 सेंटीमीटरचा थर करावा.
आता मिश्रण टॅप करून घेऊयात, जेणेकरून मिश्रण एकसारखे पसरेल. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवावे. उकळी आली की मिश्रणाचे ताट ठेवून त्यावर झाकण लावून 15 मिनिटे मोठ्या आचेवर वाफ काढावी. अशा प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर वडी वाफवली तर ती वडी व्यवस्थित वाफवली जाते व ती ओली राहत नाही. 15 मिनिटे झालेली आहेत. गॅस बंद करावा. झाकण काढताना काळजी घ्यावी, कारण हाताला वाफ बसू शकते. तुम्ही पाहू शकता मिश्रण हाताला चिटकत नाहीये, म्हणजेच कोथिंबीर वडी व्यवस्थित वाफवून झालेली आहे. इथे आपले मिश्रण थोडे थंड झालेले आहे, तेव्हा ताट बाजूला काढून ठेवूयात. मिश्रण संपूर्ण थंड झाल्यावरच वड्या पाडाव्यात. तर इथे आपले मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे, तेव्हा वड्या पाडून घेत आहोत. अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. या वड्या तुम्ही न तळताही खाऊ शकता, शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. पण आज आपण या वड्यांना डीप फ्राय करणार आहोत. या वड्या न तळताही चवीला फार अप्रतिम लागतात. तुम्ही पाहू शकता इथे आपण उलातण्याच्या साहाय्याने वड्या मोकळ्या करून घेत आहोत. तर अशा प्रकारे वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. उलातण्याच्या साहाय्याने सर्व वड्या मोकळ्या करून काढाव्यात. कोथिंबीर वड्यांची जाडी आपण जास्त पातळही ठेवली नाही व जाडही ठेवली नाहीये, त्यामुळे या वड्या तळल्यानंतर अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही पाहिलं या कोथिंबीर वडीच्या मिश्रणामध्ये आपण सोडा वापरला नाही. तुम्हाला हवे असल्यास चिमूटभर सोडा वापरू शकता, पण गरज लागत नाही. तर अशा प्रकारे आपल्या वाफवलेल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. आता आपण त्यांना डीप फ्राय करूयात. आपण कढईत तेल गरम केलेले आहे. गरम तेलात वड्या सोडूयात व मध्यम आचेवर तळूयात. या वड्या मध्यम आचेवरच तळायच्या आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत तळल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. जर वड्या मोठ्या आचेवर तळल्या तर त्या आतून कच्च्या राहतील. अशा प्रकारे वड्या दोन्ही बाजूने तळून घेऊयात. वड्या चांगल्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळूयात. तर तुम्ही पाहू शकता वड्या चांगल्या गोल्डन ब्राऊन तळून झाल्या आहेत. आपण त्यांना बाजूला काढून घेऊयात. आपण इथे वड्या 2 बॅचेसमध्ये तळत आहोत. उरलेल्या वड्या अशाच पद्धतीने तळून घेऊयात. दोन्ही बाजूने चांगले खरपूस तळायचे आहे.
या वड्यांचा मस्त खमंग वास सुटला आहे. या वड्याही आपल्या तळून झालेल्या आहेत. गॅस बंद करून बाजूला ठेवूयात. तर अशी ही आपली खमंग व खुसखुशीत कोथिंबीर वडी तयार आहे. या वड्या तुम्ही नुसत्या अशाही खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत किंवा केचपसोबतही खाऊ शकता. अशाच छान छान आणि परफेक्ट रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा व ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा.